हॅलो सर्वांना घरगुती जेवणमध्ये स्वागत आहे. कसे आहात तुम्ही सर्व? चला आज आता आपण आपला मेनू बघूया. बघा भात, हे बघा आजचा मेनू आलू वांग्याची भाजी, टमाटर, मिरची, लसण आणि हा आटा गव्हाचा. चला आपण सर्वात आधी भात मांडूया. बघा भात स्वच्छ धुवून घेतलेला आहे, म्हणजे की तांदूळ स्वच्छ धुतलेले आहेत. चला इथे चवीनुसार मीठ टाकूया. चला भात होत आहे. आता एकीकडे आपण कणिक भिजवूया. बघा कणिक भिजवत आहे मी, तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कणिक घ्या. आता मी हे 4 सदस्याचं आहे माझं कणिक. बघा कणिक भिजवून झालेलं आहे. आता याला रेस्ट करायला ठेवू. इकडे भात पण उखडलेला आहे. बघा भात इकडे शिजत आहे. आता आपण भाजीचं कापकूप करूया. बघा मी आलू आधी शिलून घेतलेले आहे. आता आपण कापून त्याला लगेचच पाण्यात टाकूया. बघा इकडे एका पतेल्यात मी पाणी घेऊन ठेवलेलं आहे. असं चला भाजीचं सर्व कापूप होतपर्यंत तुम्हाला कसं वाटत आहे माझं चॅनल थोडं कमेंटमध्ये कळवा. आता ही नवीन सुरुवात करत आहे त्यामुळे थोडं प्रॉब्लेम आहे, नंतर हळूहळू सर्व शिकेल. तुम्ही मला बस सपोर्ट करा. चला बघा आपलं आलू वांगे कापून झालेले आहे. आता कांदा आपण कापूया. अशा प्रकारे सर्व टमाटर, हिरवी मिरची सर्व कापून घेऊया. सर्व आपलं कापून झालेलं आहे. आता आपण लसूण शिलून घेऊया. हे बघा अख्खं इतकं लागत नाही. हां बघा लसूण शिलून झालं. थोडं अद्रक चला त्याला छान ठेचून घेऊया. बघा छान ठेचला आहे की नाही. हां बघा आता तेल मांडते. आता चला तेल टाकूया आपण. फार तेल नाही खायचं बरं का, वेट वाढतं. वेट आपलं मेंटेन ठेवायचं असेल तर तेल थोडं कमी खायचं. बघा तेल गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये एक तेजपान, मोहरी टाकूया थोडंसं. बघा तडतड करत आता त्याच्यामध्ये कांदा, सर्व आता एक एक साहित्य छान ब्राऊन होतपर्यंत कांद्याला भाजायचं आधी. चला कांदा भाजत आहे, थोडं गॅस मोठी करूया. बघा हे छान ब्राऊन होते. आता यामध्ये आपण आलं लसणचा पेस्ट टाकूया. त्यालाही थोडं छान ब्राऊन होऊ द्यायचं आलं लसणला. बघा नाही तर तो त्याचा स्वाद मग कच्चा कच्चा येतो. थोडं हलकं ब्राऊन झालं म्हणजे भाजीला छान चव येतं.
खूप जण असं आहेत की लसण खात नाही, पण आम्ही सर्वच खातो. बघा आला आहे हलका ब्राऊन कलर, बघा असा ब्राऊन येऊ द्यायचं. आता त्याच्यामध्ये आपण हिरवी मिरची, थोडा कढीपत्ता टाकूया आधी. बघा मला प्रत्येक भाजीत कढीपत्ता आवडतो, त्यामुळे मी प्रत्येक भाजीत तुम्ही माझ्या बघत असेल तर कढीपत्ता असतो. आता हिरवी मिरची थोडं त्याला परतून घेऊया. बघा आता थोडं कमी करू प्रेशर. आता आपण त्यामध्ये टोमॅटोज घालू, नाही थोडा गरम मसाला आधी घालूया, त्यामुळे तेलात टाकल्याने मसाला थोडं फ्लेवर छान येतं आणि खुशबू खूप सुंदर येतं, सुगंध बघा का. आता त्यामध्ये टमाटर टाकूया. चला आता याला छान फिरवून घेऊया आपण, याला शिजवून देऊया. बघा टमाटर थोडे सॉफ्ट करायला ठेवले होते 5 मिनिट. बघा टमाटर संपूर्ण सॉफ्ट झालेले आहे. बघा छान फिरवून घ्यायचं. बघा थोडे मॅश करून घेऊया चमच्यानी. आता त्यामध्ये आपण सर्व टाकूया. बघा अर्धा चम्मच हळद. मी साहित्य आधी तुम्हाला यासाठी दाखवत नाही की ते आधी सर्व काढून ठेवा, नंतर परत दाखवण्यापेक्षा डायरेक्ट डब्यामधूनच मी टाकत आहे. बघा आता तिखट 1.5-2 चमच तिखट टाकलेलं आहे. छान फिरवून घेऊया. छान फिरवत आहे. थोडं मीठ चवीनुसार, तुम्ही तुमच्या चवीनुसार सर्व टाकू शकता. मी माझ्या चवीनुसार टाकत आहे सर्व. बघा किती भरपूर कोथिंबीर टाकलेलं आहे मी. मला खूप आवडतं कोथिंबीर. आता ही कस्तुरी मेथी थोडी क्रश करून टाकलेली आहे. चला आता याला एकत्र फिरवून घेऊया आणि थोडं शिजवून घेऊया 5 मिनटं, तिखट वगैरे सगळं एकत्र व्हायला. बघा आता झाकून आपण 5 मिनटं ठेवूया. बघा 5 मिनटं झालेले आहे. हे बघा एकदा फिरवून घेऊया. छान झालेलं आहे सर्व ग्रेव्ही वगैरे एकदम व्यवस्थितशीर. आता आपण त्याच्यामध्ये आलू वांगे टाकूया. आज फक्त आलू वांग्याची भाजी आहे. घरगुती असल्यामुळे घरगुती स्टाईल आलू वांगा आहे बरं का, लग्नासारखं वगैरे नाही.
बघा छान व्यवस्थितशीर आता याला फिरवून घेऊया. सगळं व्यवस्थितशीर बघा छान सगळीकडे सगळं लागलं पाहिजे. त्याला आपण भाजी बनवतपर्यंत माझे संपूर्ण व्हिडिओ बघा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि मला सपोर्ट करा की मी जेणेकरून आणखी उत्साहाने मी व्हिडिओ बनवेल. आणि तुम्ही लाईक केलं व्हिडिओला तर मला आणखी आवड होईल व्हिडिओ बनवण्याचं. नाहीतर असं वाटेल की मी व्हिडिओ बनवत आहे पण कोणीच माझे व्हिडिओ बघत नाही आहे. बघा तिकडे मी एका साईडनी पाणी गरम करून ठेवलेलं आहे. बघा कोणती पण भाजीमध्ये जर तुम्ही गरम पाणी टाकलं त्यामध्ये भाजीचा रंग आणि टेस्ट ही एक खूप छान येतो थंड पाण्यापेक्षा. म्हणून कधी पण कसली पण भाजी असो ज्यामध्ये आपल्याला रस्सा करायचा आहे, ग्रेव्ही करायची आहे, त्यामध्ये गरम पाणीच टाकायचं. त्यामुळे भाजी लवकर शिजतं, भाजीला कलर खूप छान येतो, भाजीला तर्री येतं छान. बघा आलं का नाही भाजीला तर्री, बघा किती मस्त आलं. चला आता आपण झाकून ठेवूया, तोपर्यंत भाजी तिकडे शिजत आहे. आता आपण पोळी बनवूया. बघा बघा छान पोळी आपण लाटून घेऊया. बघा तरी कोणी पोळी बनवत आहे. आणि प्रत्येक पोळी मी तव्यावरच भाजते, ते मी फुलके करत नाही, कारण की जी पोळीची चव तव्यावर लागतात ती फुलकेमध्ये नाही. पण आपल्याला आता खूप सवय झाली आहे गरमागरम फुलके हवं. थोडी सेहतची काळजी घ्या आणि पोळीला तव्यावर भाजायचं शिका. बघा आहे की नाही छान फुलक्यासारखी फुलली की नाही. बघा मी हात पण नाही लावले पोळीला, आता लावते बघा. छान बघा पोळी छान बघा थोडी जास्त भाजलेली आहे, पण आमच्या घरी सर्वांना अशीच भाजलेली आवडतं. बघा छान झाले. अशा प्रकारे आता आपण सर्व पोळ्या करून टाकूया. तर बघा आपली तोपर्यंत भाजी बघा भाजी झालेली आहे आपली. आता बघा एकदा फिरवून घेऊया, तुम्हाला दाखवते. बघा छान झालेली आहे. आता तुम्ही आवश्यकता आम्हाला ग्रेव्ही एवढीच पाहिजे. बघा झालेली आहे भाजी. चला आता वरून आता आपण कोथिंबीर टाकूया. हे बघा मग आपण खूप सारा टाकलेला आहे बघा, आणि आता पण टाकत आहे. चल भाजी झालं, कोथिंबीर टाकलेलं आहे. चला भाजी आता आपली झालेली आहे. चला आता आपण झाकूया. चला आता आपण ताट बनवूया आपली जेवणाची थाळी. बघा आलू वांग्याची भाजी, भात, पोळी, लोणचं, कांदा, लिंबू. Thank you.